नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये 2016ला जो TETचा पेपर क्रमांक 2 झाला होता, तर त्या पेपर क्रमांक 2 मधील सामाजिकशास्त्र या विषयाचे एकूण 60 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1, तोरणा किल्ला डॉट डॉट खोऱ्यात आहे. तर तोरणा किल्ला हा कुठे आहे? ऑप्शन 1 कानद खोऱ्यात आहे. का आपण आता तोरणा किल्ल्याची थोडक्यात माहिती पाहूया. तर तोरणा किल्ला ज्याला आपण काय म्हणतो, प्रचंडगड म्हणून देखील ओळखतो, तर हा महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील एक महत्त्वाचा किल्ला आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 1403 मीटर म्हणजेच काय तर 4603 फूट इतका उंचीवर असून तो पुणे जिल्ह्यातील काय आहे, एक डोंगरी किल्ला आहे, सर्वात उंच डोंगरी किल्ला आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा वयाच्या 16व्या वर्षी म्हणजेच 1646मध्ये हा किल्ला जिंकलेला होता आणि हा स्वराज्याचा पहिला किल्ला ठरलेला आहे जो छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला होता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, शिवराय औरंगजेब बादशहाच्या भेटीस आग्रा दरबारात गेले त्या दिवशी औरंगजेब बादशहाचा कितवा वाढदिवस होता? तर शिवराय औरंगजेब बादशहाच्या भेटीस औरंगजेब म्हणजे आग्र्याला गेले त्यावेळी औरंगजेब बादशहाचा 50वा वाढदिवस होता. ऑप्शन 2 बरोबर उत्तर आहे. तर आता पुरंदरचा जेव्हा तह झाला त्यावेळी काय झालेलं होतं, पुरंदरच्या तहानंतर महाराजांना काही काळ दक्षिणेच्या राजकारणापासून दूर ठेवण्यासाठी मिर्झा राजा जयसिंग आणि औरंगजेब बादशाह यांचं एक बोलणं झालं. त्यातून मिर्झा राजा जयसिंग याने काय केलेलं आहे, महाराजांना बादशहाच्या भेटीस आग्र्याला बोलवलेलं होतं. त्यावेळी औरंगजेब बादशहाचा 50वा वाढदिवस होता. आता औरंगजेब बादशहाने महाराजांना आमंत्रण दिल्यानंतर महाराज तेथे गेले आग्र्याला. पण त्यावेळी काय झालेलं होतं, औरंगजेब बादशहाकडून महाराजांचा अपमान झालेला होता आणि त्यामुळे औरंगजेब बादशहाने काय केलं होतं, महाराज आणि त्यांच्यासोबत जे संभाजी महाराजांनी काही निवडक सहकारी आलेले होते त्यांना अटक केलेली होती, म्हणजे नजरकैदेत ठेवलेलं होतं. तर त्या नजरकैदेतून महाराजांनी आणि संभाजी महाराज काय झालेले आहेत, बाहेर पडलेले आहेत त्या नजरकैदेतून. त्यावेळी महाराज बाहेर पडल्यानंतर महाराज कुठे परतले, तर महाराज महाराष्ट्रात परतले. पण महाराजांनी संभाजी महाराजांना कुठे ठेवलेलं होतं, तर मथुरा या ठिकाणी ठेवलेलं होतं. तर हे जे लालमध्ये तुम्हाला हायलाईट केलेलं आहे तर त्याच्यावर तुम्हाला परत परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध होत नाही त्या काळास डॉट डॉट काळ म्हणतात. तर ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध होत नाही त्या काळास प्रागैतिहासिक काळ असं म्हटलं जातं. ऑप्शन 3 आपलं बरोबर उत्तर आहे या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 4, कार्बन 14 कालमापन पद्धती डॉट डॉट या शास्त्रज्ञाने शोधला. तर कार्बन 14 ही कालमापन पद्धती ऑप्शन 2 विलार्ड लिबी यांनी शोधलेली आहे.
तर 1940मध्ये काय झालेलं होतं, विलार्ड लिबी आणि त्यांच्या टीमने शिकागो विद्यापीठात काम करताना कार्बन 14च्या क्षय होण्याच्या गुणधर्मावर आधारित एक पद्धत विकसित केलेली होती, ज्यामुळे काय झालेलं होतं तर सेंद्रिय पदार्थांचे जे वय आहे ते अंदाजे 50,000 वर्षापर्यंत मोजता येते. तर या पद्धतीत वातावरणातील कार्बन 14चा सततचा पुरवठा आणि जीवाश्म किंवा पुरातत्वीय वस्तूंच्या मृत्यूनंतर कार्बन 14 क्षय होण्याच्या वेगाचा वापर केला जातो. त्यामुळे काय होतं तर वस्तूचे वय निश्चित करता येते. आता ही कार्बन 14 जी डेटिंगचा उपयोग आता आपण मोठ्या प्रमाणात पुरातत्वशास्त्र किंवा भूगर्भशास्त्र आणि इतर वैज्ञानिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात आपण या पद्धतीचा उपयोग सध्या करत आहोत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, अष्टाध्यायी अर्थशास्त्र आणि थेरीगाथा हे ग्रंथ डॉट डॉट काळातील आहेत. तर हे कोणत्या काळातील आहेत? ऑप्शन 1 आहे मौर्य काळातील आहेत. आता हे ग्रंथ कोणी लिहिले आपण पाहूया. तर अष्टाध्यायी हा काय आहे, संस्कृत भाषेतील एक महत्त्वाचा व्याकरणावरील ग्रंथ आहे, जो कोणी लिहिलेला आहे तर पाणिनी नावाच्या ऋषीने लिहिलेला आहे. त्याच्यानंतर अर्थशास्त्र हा कौटिल्य म्हणजेच विष्णुगुप्त किंवा आपण त्याला चाणक्य असेही म्हणतो यांनी लिहिलेला आहे. यामध्ये राजनीती, प्रशासन आणि अर्थव्यवस्थेचे सिद्धांत देखील मांडलेले आहेत. त्याच्यानंतरचा थेरीगाथा हा बौद्ध धर्मातील थेरी म्हणजेच ज्येष्ठ भिक्खुनी यांच्या गाथांचा काय संग्रह आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, खाली दिलेल्या जोड्यांपैकी बरोबर जोडी ओळखायची आहे. तर या ठिकाणी बरोबर जोडी कोणती असणार आहे? ऑप्शन 3 बुद्धचरित अश्वघोष ही काय बरोबर जोडी आहे. तर आपण बाकीच्या जोड्यांचाही विचार करूया पुढे. तर गाथा सप्तशती हे कोणी लिहिलेले आहे? तर सातवाहन राजा हाल यांनी लिहिलेले आहे आणि या गाथा सप्तशतीमध्ये सुमारे 700 गाथा आहेत. त्याचबरोबर रत्नावली, हे रत्नावली एक संस्कृत नाटक आहे जे राजा हर्षवर्धन यांनी लिहिलेलं आहे. यामध्ये राजकुमारी रत्नावली आणि राजा उदयन यांच्यातील प्रेम आणि वैवाहिक कथा यामध्ये मांडलेली आहे. त्याच्यानंतरचं आहे स्वप्न वासवदत्त. तर स्वप्न वासवदत्त हे सुद्धा एक संस्कृत नाटक आहे जे प्राचीन भारतीय कवी भासांनी लिहिलेले आहे. या नाटकाचा मराठी अनुवाद देखील उपलब्ध आहे, ज्याला आपण काय म्हणतो, स्वप्न वासवदत्त असं देखील म्हणतो. तर याच नावाने ते उपलब्ध आहे. या नाटकात राजा उदयन आणि वासवदत्ता यांच्या प्रेमकथेचे वर्णन केलेले आहे. कशामध्ये? तर स्वप्न वासवदत्त यामध्ये केलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 7, चौसाच्या लढाईनंतर डॉट डॉटने शेरशाह हे नाव धारण केलेले आहे. उत्तर आहे ऑप्शन 3, चौसाच्या लढाईनंतर शेरखानने काय केलेलं आहे, शेरशाह हे नाव धारण केलेलं आहे. तर चौसाची लढाई आपण थोडक्यात पाहूया.
तर हुमायून आणि शेरशाह सुरी यांच्यामध्ये चौसाची लढाई झालेली आहे. शेरशहाने काय केलेलं आहे? 1539मध्ये चौसाच्या युद्धात हुमायूनचा पराभव केलेला होता. तर बिहारमधील सासाराम येथे काय आहे? शेरशाह सुरीची कबर देखील आपल्याला पाहायला भेटते. हे युद्ध कधी झालं होतं? तर 26 जून 1539मध्ये चौसा येथे हे युद्ध झालेलं होतं आणि शेरशाह यामध्ये विजयी ठरला होता. त्याने स्वतःला फरीद अल दीन हा काय केलेला होता? शेरशाहचा मुकुट बहाल केलेला होता. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 8, सोन्याचे नाणे मोहर, तर तांब्याचे नाणे काय? उत्तर आहे ऑप्शन 2 दाम. प्रश्न क्रमांक 9, लोकमान्य टिळकांनी डॉट डॉट सांगण्यासाठी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिलेला आहे. उत्तर आहे लोकमान्य टिळकांनी कर्मयोग सांगण्यासाठी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, खालील घटनाक्रम दिलेला आहे तर तो योग्य पद्धतीने आपल्याला लावायचा आहे, म्हणजे पहिल्यांदा कुठली येईल, दुसऱ्यांदा कोणती येईल, अशा प्रकारे लावायचे आहे. तर इथे पहा, तर हे कशा प्रकारे येणार आहे. पहिली आहे मोर्ले मिंटो सुधारणा कायदा, दुसरी आहे मुस्लिम लीगची स्थापना, तिसरी आहे मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा आणि चौथी आहे लखनौ करार. तर कशा प्रकारे मांडणी येईल पाहूया आपण. उत्तर आहे ऑप्शन 2 आपलं बरोबर उत्तर असणार आहे या ठिकाणी. पहिल्यांदा काय येणार आहे? मुस्लिम लीगची स्थापना, त्याच्यानंतर येणार आहे ऑप्शन 1 मोर्ले मिंटो सुधारणा, त्याच्यानंतर आहे ऑप्शन 4 लखनौ करार आणि त्याच्यानंतर ऑप्शन 3 मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा. तर इथे पहा, पहिल्यांदा काय येणार आहे? मुस्लिम लीगची स्थापना कधी झालेली आहे? 1906ला झालेली आहे. मोर्ले मिंटो सुधारणा कायदा 1909ला, लखनौ करार 1916ला आणि मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा किती येणार आहे? 1919ला झालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न 11, प्राचीन काळी अरब डॉट डॉट होते. तर प्राचीन काळी अरब काय होते? ऑप्शन 1 निसर्गपूजक होते. प्रश्न क्रमांक 12, कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ व न्यायमंडळ ही शासन व्यवस्थेची क्षेत्रे स्वतंत्र व्हावीत, त्यामुळे समाजात स्वातंत्र्य, समता आणि जीवित व वित्ताची हमी निर्माण होईल. हा सिद्धांत कोणी मांडलेला आहे? तर हा सिद्धांत कशाचा आहे? सत्ता विभाजनाचा हा सिद्धांत आहे. ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखायची आहे. तर चुकीची जोडी या ठिकाणी कोणती आहे? उत्तर आहे ऑप्शन 4 म्यानमार पोर्तुगीज वसाहत ही या ठिकाणी चुकीची जोडी आहे. प्रश्न क्रमांक 14, उगवत्या सूर्याचा देश असे कोणत्या देशाचे वर्णन केले जाते? उत्तर आहे ऑप्शन 3 जपानला काय म्हटलं जातं? उगवत्या सूर्याचा देश म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 15, डिप्रेस्ड क्लासेस एज्युकेशन सोसायटीची स्थापना डॉट डॉट यांनी केलेली आहे. तर डिप्रेस्ड क्लासेस एज्युकेशन सोसायटीची स्थापना ऑप्शन 2 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे.
प्रश्न क्रमांक 16, हुतात्मा स्मारक डॉट डॉट येथे आहे. तर हुतात्मा स्मारक जे आहे ते ऑप्शन 1 मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 17, यमुना पर्यटन या मराठीतील पहिल्या कादंबरीचे लेखक आहेत कोण आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन 4 बाबा पद्मनजी हे एक आहेत. यमुना पर्यटन या मराठीतील पहिल्या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 18, विल्यम फ्रिक्झिन या डॉट डॉट संशोधकाने चलचित्रण करणाऱ्या कॅमेऱ्याचा शोध लावला. उत्तर आहे ऑप्शन 1 हा ब्रिटिश शास्त्रज्ञ होता. प्रश्न 19, गुजरातमधील विजयानिमित्त फत्तेपूर शिकरी येथे बुलंद दरवाजा डॉट डॉट याने बांधलेला आहे. तर गुजरातमधील विजयानिमित्त फत्तेपूर शिकरी येथे बुलंद दरवाजा बांधलेला आहे ऑप्शन 2 अकबर याने. प्रश्न क्रमांक 20, पाम्पई हे डॉट डॉट संस्कृतीतील ठिकाण युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळखले जाते. तर पाम्पई हे ऑप्शन 1 रोमन संस्कृतीतील ठिकाण युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळखले जाते. प्रश्न 21, पंचायती राजचा डॉट डॉट हा पायाभूत घटक आहे. तर पंचायत राजचा पायाभूत घटक कोणता? ऑप्शन 4 ग्रामपंचायत आहे. प्रश्न क्रमांक 22, डॉट डॉट ही जिल्हा परिषदेतील सर्वात महत्त्वाची समिती आहे. तर स्थायी समिती ही जिल्हा परिषदेतील सर्वात महत्त्वाची समिती आहे. उत्तर आहे ऑप्शन 1 बरोबर. प्रश्न क्रमांक 23, लोकसभेत निवडून आलेल्या सदस्यांची कमाल सदस्य संख्या डॉट डॉट इतकी असते. तर लोकसभेत निवडून आलेल्या सदस्यांची कमाल सदस्य संख्या ही ऑप्शन 3 550 इतकी असते. प्रश्न क्रमांक 24, पंचायती राज्यव्यवस्था निर्माण करण्याचा प्रमुख उद्देश कोणता? उत्तर आहे ऑप्शन 1 राज्यकारभारात लोकांचा सहभाग वाढावा व ग्रामीण भागाचा विकास व्हावा हा पंचायती राज्यव्यवस्था निर्माण करण्यामागचा उद्देश होता. प्रश्न क्रमांक 25, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे कार्यालय डॉट डॉट येथे. तर आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे कार्यालय ऑप्शन 1 हेग या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 26, 1945 साली पंचशील तत्वे डॉट डॉट यांनी बांधली. तर 1945मध्ये पंचशील तत्वे ही ऑप्शन 2 पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडलेली आहेत. प्रश्न क्रमांक 27, आपल्या सर्वांसाठी प्रतिष्ठा आणि न्याय हे डॉट डॉटचे घोषवाक्य आहे. तर आपल्या सर्वांसाठी प्रतिष्ठा आणि न्याय हे घोषवाक्य आहे ऑप्शन 3 मानव अधिकारांचा वैश्विक जाहीरनामा. प्रश्न क्रमांक 28, इसवी सन 1215मध्ये इंग्लंडच्या राजाला राजांच्या हक्कांवरील काही मर्यादांचा स्वीकार करावा लागला. हा करार डॉट डॉट नावाने प्रसिद्ध आहे. तर हा करार ऑप्शन 3 मॅग्ना चार्टा या नावाने प्रसिद्ध आहे.
प्रश्न क्रमांक 29, पुढीलपैकी कोणत्या देशात राजकीय पक्ष नाही? उत्तर आहे ऑप्शन 4, कतार या देशामध्ये राजकीय पक्ष नाही. प्रश्न क्रमांक 30, चीनमध्ये नेहमी डॉट डॉट पक्षाचे सरकार असते. तर चीनमध्ये नेहमी कम्युनिस्ट पक्षाचे सरकार असते. प्रश्न क्रमांक 31, सूर्यमालेत लघुग्रह आणि खालील दोन ग्रहांच्या दरम्यान काय आहे? तर सूर्यमालेत लघुग्रह आणि कोणत्या दोन ग्रहांच्या दरम्यान आहेत? मंगळ आणि गुरु या दोन ग्रहांच्या दरम्यान लघुग्रह आहेत. उत्तर 2 बरोबर आहे आपलं. प्रश्न क्रमांक 32, खालील पर्यायांपैकी बहिर्ग्रह कोणता ओळखायचा आहे? तर खालील पर्यायांपैकी बहिर्ग्रह आहे ऑप्शन 4 शनी. प्रश्न क्रमांक 33, विषुववृत्तीय भागात दररोज दुपारनंतर पडणारा पाऊस त्याला काय म्हटलं जातं? उत्तर आहे ऑप्शन 2 आरोह किंवा त्याला आपण अभिसरण असं देखील म्हणतो. प्रश्न क्रमांक 34, डॉट डॉट हा सर्वात मोठा महासागर आहे. तर उत्तर आहे ऑप्शन 2 पॅसिफिक महासागर काय आहे? सर्वात मोठा महासागर आहे. आता महासागर आपण थोडक्यात पाहूया. तर क्षेत्रफळानुसार कशा प्रकारे महासागरांचा क्रम येतो पहा. पहिल्यांदा येतो पॅसिफिक महासागर, हा जगातील सर्वात मोठा आणि सर्वात खोल महासागर आहे. त्याच्यानंतर येतो अटलांटिक महासागर, हा 2 नंबरला येतो, हा जगातील दुसरा सर्वात मोठा महासागर आहे. त्याच्यानंतर येतो हिंदी महासागर. हिंदी महासागर भारताच्या कुठे आहे? दक्षिणेकडे आहे. चौथा आहे अंटार्क्टिका महासागर, ज्याला आपण दक्षिण महासागर देखील म्हणतो, हा पृथ्वीवरील सर्वात दक्षिणेकडील महासागर आहे. त्याच्यानंतर शेवटचा आहे आर्क्टिक महासागर, हा जगातील सर्वात लहान आणि सर्वात उत्तरेकडील महासागर आहे. अशा प्रकारे हा महासागरांचा क्रम आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 35, चंद्र पूर्णतः झाकला जातो त्या स्थितीतील ग्रहणाचा प्रकार कोणता? तर चंद्र पूर्णतः झाकला जातो त्या स्थितीतील ग्रहणाचा प्रकार आहे ऑप्शन 1 खग्रास चंद्रग्रहण. आता चंद्रग्रहण म्हणजे काय पाहूया. तर खग्रास आणि चंद्रग्रहण आणि खंडग्रास चंद्रग्रहण म्हणजे काय? तर पौर्णिमेच्या रात्री चंद्राचा प्रदक्षिणा मार्ग पृथ्वीच्या दाट सावलीतून जातो. काय म्हणजे सांगितलं ते? पौर्णिमेच्या रात्री चंद्राचा प्रदक्षिणा मार्ग पृथ्वीच्या दाट सावलीतून जातो, त्यामुळे काय होतं? चंद्र पूर्णपणे झाकला जाऊन खग्रास चंद्रग्रहण होते. तर काही वेळा काहीच झाकला गेल्यामुळे काय होतं? खंडग्रास चंद्रग्रहण. तर इथे काय सांगितलेलं आहे? पौर्णिमेच्या रात्री चंद्राचा प्रदक्षिणा मार्ग पृथ्वीच्या दाट सावलीतून जातो, त्यामुळे काय होतं? चंद्र पूर्णपणे झाकला जातो, त्यामुळे काय होतं? पूर्णपणे झाकल्यानंतर खग्रास चंद्रग्रहण होते. तर काही वेळा चंद्र हा थोडासा झाकला जातो, त्यावेळी काय होतं? खंडग्रास चंद्रग्रहण होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 36, जमिनीत आत घुसलेल्या सागराच्या निमुळत्या होत जाणाऱ्या भागास काय म्हणतात? तर जमिनीत आत घुसलेल्या सागराच्या निमुळत्या होत जाणाऱ्या भागास ऑप्शन 3 आखात असं म्हटलं जातं.
आता हे बाकीचे आपण ऑप्शन पाहूया. उपसागर, सामुद्रधुनी, आखात आणि खाडी म्हणजे काय? तर उपसागर म्हणजे काय? तर तिन्ही बाजूला जमीन असलेले समुद्राच्या विशाल जलाशयास काय म्हटलं जातं? उपसागर असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर आखात म्हणजे काय? तर समुद्राचा एक भाग जो तिन्ही बाजूनी जमिनीने वेढलेला असतो आणि एका बाजूने समुद्राला जोडलेला असतो, ते काय असतं? खाडीपेक्षा मोठे असतात आणि समुद्रात जास्त खोलवर गेलेले असतात आखात. तर महासागर सर्वात मोठा, त्याच्यानंतर आखात, त्याच्यानंतर काय येतं? खाडी येते. खाडी म्हणजे काय? तर समुद्राच्या किनाऱ्यालगत जमिनीने वेढलेला पाण्याचा भाग जो समुद्राला किंवा मोठ्या जलाशयाला जोडलेला असतो, म्हणजे तो समुद्रापेक्षा लहान आणि जमिनीने जास्त वेढलेला असतो, त्याला काय म्हटलं जातं? खाडी म्हटलं जातं. आता सामुद्रधुनी कशाला म्हटलं जातं? तर सामुद्रधुनी म्हणजे दोन मोठ्या जलाशयांना जोडणाऱ्या नैसर्गिकरित्या तयार झालेल्या अरुंद पाण्याचा मार्ग म्हणजे काय? तर सामुद्रधुनी होय. साधारणपणे दोन जमिनीच्या भागांदरम्यान हा मार्ग असतो आणि तो दोन समुद्रांना किंवा दोन पाण्याच्या भागांना जोडतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 37, किनाऱ्यालगत असलेल्या समुद्रात बुडालेली सर्वात उथळ भाग कोणता? तर त्याला काय म्हटलं जातं? उत्तर 2 आहे, भूखंड मंच असं म्हटलं जातं. म्हणजे किनाऱ्यालगत असलेल्या समुद्रात बुडालेली सर्वात उथळ भाग कोणता? भूखंड मंच. ऑप्शन 2 बरोबर आहे. तर भूखंड म्हणजे काय, मंच म्हणजे काय पाहूया. तर उत्तर आहे किनाऱ्यालगत असलेला व समुद्रात बुडलेला जमिनीचा भाग म्हणजे काय? भूखंड मंच होय. त्याच्यानंतर खंडांत उतार कशाला म्हणायचं? तर भूखंड मंचाचा भाग संपल्यानंतर समुद्रतळाचा उतार तीव्र होत जातो, त्याला काय म्हटलं जातं? खंडांत उतार असं म्हटलं जातं. आता सागरी डोह आणि सागरी गर्था म्हणजे काय पाहूया. तर सागर तळावर काही ठिकाणी खोल आणि अरुंद त्याचबरोबर तीव्र उतारांची विवर सदृश सागरी भूरूपे आढळतात, त्यांना काय म्हटलं जातं? सागरी डोह किंवा सागरी गर्ता असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर सागरी मैदान कशाला म्हणायचं? तर खंडांत उताराला लागून विस्तीर्ण मैदान जे असतं ते काय असतं? सागर तळाचा जवळजवळ सपाट भाग म्हणजेच काय? सागरी मैदान म्हणजे आहे. इथे आपण एक आकृती घेतलेली आहे, त्या आकृतीमध्ये आपण पाहू शकतो याला खंड म्हटलं जातं. हा आहे किनारा, इथे आहे भूखंड मंच, त्याच्यानंतर हा आहे खंडांत उतार, हा जो आहे खंडांत उतार आहे, हे आहे सागरी मैदान, हा आहे सागरी डोह, हा काय आहे सागरी गर्ता, अशा प्रकारे सागरी गर्ता आणि हे काय आहेत? ही सागरी बेट आहेत. तर अशा प्रकारे ही महासागराची तळरचना आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 38, जगातील सर्वात खोल गर्ता कोणता? उत्तर आहे ऑप्शन 4 मरियाना गर्ता हा जगातील सर्वात खोल गर्ता आहे. प्रश्न क्रमांक 39, जगातील सर्वात मोठे वाळवंट व सर्वात जास्त लांबीची नाईल नदी असलेला खंड कोणता? उत्तर आहे ऑप्शन 2 आफ्रिका खंड. यामध्ये जगातील सर्वात मोठे वाळवंट आणि सर्वात जास्त लांबीची नाईल नदी आहे.
प्रश्न क्रमांक 40, डॉट डॉट हे चित्रपट निर्मितीचे केंद्र आहे. उत्तर आहे ऑप्शन 3 हॉलिवूड हे चित्रपट निर्मितीचे केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 41, पृथ्वीच्या अंतर्गाभ्यामध्ये डॉट डॉट व डॉट डॉट खनिजे आढळतात. तर पृथ्वीच्या अंतर्गाभ्यामध्ये निकेल आणि लोह ही खनिजे आढळतात. उत्तर आहे ऑप्शन 3 बरोबर. प्रश्न क्रमांक आता इथे पहा, निकेल आणि लोह कुठे सापडते ते आपण पाहूया. तर अंतर्गाभा भूपृष्ठाखालील सुमारे 5150 किलोमीटरपासून 6371 किलोमीटर खोलीपर्यंत म्हणजे पृथ्वीच्या गर्भाच्या केंद्रापर्यंत आढळतो अंतर्गाभा. तर हा पृथ्वी गर्भाचा केंद्रभाग असून तो घनस्थितीत असतो. या घनगोलाची घनता सुमारे 13.3 ग्रॅम म्हणजेच घनसेमी इतकी असते. या थरात प्रामुख्याने लोह व काही प्रमाणात निकेल ही मूलद्रव्ये आढळत असतात. त्यामुळे त्यास काय म्हटलं जातं? निफे असं देखील म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 42, अग्निज खडकातील गॅब्रो या मूळ खडकापासून कोणता रूपांतरित खडक तयार होतो? तर अग्निज खडकातील गॅब्रो या मूळ खडकापासून ऑप्शन 1 सपेटाईन हा मूळ रूपांतरित खडक तयार होत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 43, चीनमधील लोएसचे मैदान हे डॉट डॉटच्या वाळवंटातून वाहून आणलेल्या वाळूच्या सूक्ष्म कणाच्या निक्षेपणातून तयार झालेले आहे. तर चीनमधून लोएसचे जे मैदान आहे हे काय आहे? ऑप्शन 4 गोबी वाळवंटातून वाहून आणलेल्या वाळूच्या सूक्ष्म कणांच्या निक्षेपणातून तयार झालेले आहे लोएसचे मैदान. त्याच्यानंतर प्रश्न 44, ऑस्ट्रेलियातील मरे नदीची उपनदी कोणती आहे? उत्तर आहे ऑप्शन 2 डार्लिंग ही मरे नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक 45, गॅट या जागतिक संघटनेची स्थापना कधी झालेली आहे? उत्तर आहे ऑप्शन 3 1948ला. प्रश्न क्रमांक 46, महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या दिवशी झालेली आहे? उत्तर आहे ऑप्शन 1 1 मे 1960ला. प्रश्न क्रमांक 47, दक्षिण महाराष्ट्रातील लोह खनिजाचे साठे असलेला जिल्हा कोणता आहे? उत्तर आहे ऑप्शन 3 सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक 48, बौद्धिक क्षमतेवर आधारलेल्या विशेषीकरण सेवा व्यवसायांना कोणता व्यवसाय म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन 4 चतुर्थक व्यवसाय म्हणतात. प्रश्न क्रमांक 49, कमीत कमी जमिनीच्या क्षेत्रात जास्तीत जास्त उत्पादन काढणाऱ्या शेतीस काय म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन 2 सखोल शेती असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 50, महाराष्ट्र राज्यातील अतिद्रुतगती एकमेव महामार्ग कोणता? उत्तर आहे ऑप्शन 1 मुंबई पुणे. प्रश्न क्रमांक 51, तिस्ता व ब्रह्मपुत्रा नदीच्या दरम्यान येणारा हिमालयाचा भाग कोणता? उत्तर आहे ऑप्शन 3 पूर्व हिमालय. प्रश्न क्रमांक 52, प्रश्न क्रमांक 52, पंजाबचा राज्य पक्षी कोणता आहे? उत्तर आहे ऑप्शन 2, बाज किंवा आपण त्याला गरुड असेही म्हणतो. प्रश्न क्रमांक 53, अंबाला हे शास्त्रीय उपकरणांची निर्मिती करणारे शहर असल्याने डॉट डॉट त्यास शहर म्हणतात. उत्तर आहे ऑप्शन 4, विज्ञान शहर असे म्हणतात अंबाला शहरास. प्रश्न क्रमांक 54, उत्तर व दक्षिण भारतातील प्रत्यक्ष सीमारेषा म्हणून ओळखली जाणारी पर्वतरांग कोणती? उत्तर आहे ऑप्शन 3, विंध्य. प्रश्न क्रमांक 55, रेषालेख व स्तंभालेख हे डॉट डॉट आहेत. तर रेषालेख व स्तंभालेख हे एकमितीय आकृती आहे. प्रश्न क्रमांक 56, अँडीज पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते? उत्तर आहे ऑप्शन 3, माउंट ॲकॅनवाका. प्रश्न क्रमांक 57, टांझानिया जे आफ्रिकेमधील आहे, तर टांझानियामधील मृत ज्वालामुखी कोणतं आहे? उत्तर आहे ऑप्शन 2, माउंट किलिमंजारो. प्रश्न क्रमांक 58, खालीलपैकी कोणते गोड्या पाण्याचे सरोवर नाही? तर सांबर सरोवर हे गोड्या पाण्याचे सरोवर नाही. उत्तर ऑप्शन 4 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 59, कॅनेडियन राष्ट्रीय लोहमार्ग पश्चिमेकडील ब्रिटिश कोलंबिया आणि डॉट डॉटला जोडतो. उत्तर आहे ऑप्शन 1, नोव्हा स्कॉटिया. प्रश्न क्रमांक 60, आता येथील धबधब्याचा क्रमांक सांगायचा आहे. तर या ठिकाणी धबधब्याचा क्रमांक काय येणार आहे? ऑप्शन 3 आपलं बरोबर उत्तर येणार आहे. उत्तर काय? ऑप्शन 3. तर धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण TET 2016ला जो पेपर क्रमांक 2 झाला होता, तर त्या पेपर क्रमांक 2 मधील 60 प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. धन्यवाद.